madha लोकसभेसाठी भाजपने आपला उमेदवार दुसऱ्या यादीमध्ये विद्यमान खासदार ranjitsinh naik nimbalkar यांच्या नावाची घोषणा केल्यानंतर भाजपमधील मोहिते पाटील घराणे नाराज झाल्याचे समोर आले होते. त्यामध्येच ajit pawar गटाचे रामराजे निंबाळकर हे सुद्धा नाराज असल्याचे समोर आले होते. त्यानंतर मोहिते पाटील घराण्यातील धैर्यशील मोहिते पाटील यांनी madha loksabha मतदारसंघातील गावागावामध्ये जाऊन आपला गाठीभेटी दौरा सुरू केला होता. तसेच त्यांच्यासोबत त्यांच्या परिवारातील इतर सदस्यांनीही अनेक भागामध्ये दौरे सुरू केले आहेत. या दौऱ्यादरम्यान अनेक कार्यकर्ते आणि मोहिते पाटील घराण्यावरती प्रेम करणारे सर्वच आपण तुतारी या चिन्हावरती sharad pawar गटातून निवडणूक लढवावी असा आग्रह करत असल्याचे समोर आले होते. त्यानंतर धैर्यशील मोहिते पाटील यांनी आपण जनभावना समजून घेत असून येत्या 12 तारखेला आपण आपला निर्णय जाहीर करणार असल्याचे सांगितले होते. तसेच ajit pawar गटाचे रामराजे निंबाळकर यांनी कार्यकर्ता मेळावा घेऊन आपणही 2 दिवसांत निर्णय घेणार असल्याचे सांगितले होते. आता sharad pawar गटाची संभाव्य उमेदवारांच्या यादीमध्ये madha मतदारसंघासाठी mahadev jankar यांचं नाव समोर येत आहे. त्यामुळे मोहिते पाटील गटाचे कोंडी झाल्याचे समोर आले आहे. आता mahadev jankar यांना जर sharad pawar गटाकडून माढ्या मतदारसंघासाठी उमेदवारी मिळाली तर मोहिते पाटील गट काय भूमिका घेणार याकडे सर्वांचे लक्ष लागले आहे. तसेच sharad pawar यांनी madha लोकसभेमध्ये mahadev jankar यांना उमेदवारी दिल्यामुळे बारामती मतदारसंघातही त्यांचा आपल्या धनगर समाजाचा फायदा होईल या डबल हेतूने mahadev jankar यांना madha मतदारसंघात उमेदवारी दिल्याचे चर्चा सुरू आहे. मोहिते पाटील यांचे गावभेट दौरे सुरूच आहेत, परंतु आता मोहिते पाटील हे काय भूमिका घेणार की भाजपचेच विद्यमान खासदार आणि सध्याचे उमेदवार ranjitsinh naik nimbalkar यांच्या बाजूने प्रचार करणार हे येणाऱ्या काही दिवसामध्ये पाहावे लागणार आहेत. त्याचबरोबर रामराजे निंबाळकर यांनीही आपली भूमिका मवाळ घेणार की ranjitsinh naik nimbalkar यांना विरोध करणार हेही येणाऱ्या काही दिवसामध्ये पाहावे लागणार आहे. त्यामुळे आता येणारी लढत ही लोकसभेसाठीची ranjitsinh naik nimbalkar व mahadev jankar यांच्यामध्ये होण्याची शक्यता निर्माण झाली आहे.